नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका मनोरंजन व्हिडिओमध्ये. शुभविवाह या सिरियलमधून आकाश हे पात्र साकारून आपल्या भेटीस आलेला अभिनेता यशोमन आपटे आहेत. यशोमन आपटे हे भारतीय अभिनेता आणि गायक आहेत. यांचा जन्म तीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी मुंबई येथे झाला. यशोमन हे शालेय व कॉलेज जीवनापासून खूपच ॲक्टिव्ह आहेत. त्याने नाटकामध्ये सहभाग घेतला. त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात कलर्स मराठीवरील आवाज संत ज्ञानेश्वर या सिरियलपासून केली. तसेच फुलपाखरू, शुभविवाह, श्रीमंत घरची सून, आनंदी हे जगसारे आणि त्याचबरोबर सिंगिंग स्टार यामध्ये सुद्धा सहभाग घेतला. तसेच पस्तीस टक्के काठावर पास यामध्ये उत्तम व दर्जेदार अभिनय केला. यशोमन याला सांस्कृतिक कला दर्पण पुरस्कार, सिंगिंग स्टार अवॉर्ड प्राप्त आहे. अशा या ऑलराऊंडर आणि हँडसम अभिनेत्यांचे वडील काय करतात, ते कोण आहेत ते पाहूया. तर मित्रांनो, यशोमन यांच्या वडिलांचे नाव विवेक आपटे आहे. विवेक आपटे हे लेखक आणि गीतकार आहेत. तर मित्रांनो, यशोमनच्या भूमिका तुम्हाला आवडतात का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.